अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दादा, हा आपला माल आहे. कोणती व्हेरायटी?
हे चार कट्टे.
चार कट्टे. ही थोडी मीडियम साईज आहे ना? काय भाव गेली?
हे 2200 रुपये किलो.
2200 रुपये क्विंटल. लालिमा का?
हो, लालिमा लालिमा.
धन्यवाद दादा. 2200 रुपये क्विंटल. आणि हा दुसरा वक्कल?
हे 3000 रुपये किलो.
हे राऊंड फिगर 3000. हा थोडा कलर चांगला आहे म्हणून थोडा अजून चांगला भाव, 3000 रुपये क्विंटल. आणि हे आपल्या दादाचं?
हे 3700 रुपये गेलं.
हे 37.
नवीन माल आहे हो.
नवीन माल, लालिमा.
हो, लालिमा लालिमा.
एकदम भारी. आज किती माल आला दादा?
हा सहा कट्टे आणले होते.
गाव माऊली आपलं?
मानोरी.
मानुरीचे. धन्यवाद. 3700 रुपये क्विंटल. ओके. 3450 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. बाबा, लेवल बघ. 3400.
लेबल आहे का?
नाही नाही, 3450 पाहायचं आहे मला.
3450.
3450 रुपये क्विंटल. बाबाचं गाव मानोरी, तालुका सिन्नर. एकदम भारी. 3400, हा, 3450 रुपये क्विंटल. 3450. एकदम भारी. हा बाबा, छान गेलं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3910. भेंडाळीची का? नेपाळ. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 3910 रुपये क्विंटल. माऊली, किती माल आणला होता आज?
5 कट्टे होते ना.
तुम्ही भेंडाळी निफाडचे का? कोणती व्हेरायटी? लालिमा.
लालिमाचे.
धन्यवाद. एकदम भारी, चांगला भाव.
निकालने काय काय?
नाही नाही, राहू द्या, राहू द्या, काय हरकत नाही. माऊली, सेंचुरी व्हेरायटी, सेंचुरी व्हेरायटी आहे तुमची. आज किती माल आणला होता?
आज 12 कट्टे.
आज कुठून कुठपर्यंत भाव आहे तो गाजराचे?
आजचे लेवल साधारणतः काय गेलं का?
आता हे तुमचा काय भाव गेला?
आपले 5000 गेले.
Round figure. Okay, धन्यवाद. आणि हलके माल?
हलके माल आहे 2000 पासून.
धन्यवाद दादा.
2000, 1500.
1500पासून.
हो, 1500 पासून आहे.
धन्यवाद. अच्छा, सॉरी, मुसळगाव, मुसळगावचे. धन्यवाद. 1900 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा वाल पाहू शकता. थोडी बारीक साईज आहे. 1900 रुपये क्विंटल. कोणता वाल आहे हो?
अंकुर.
अंकुर 183.
183.
2700 आहे का लेबल दादा? 2700 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 2705. आपल्या गावाचं नाव काय? खतवड. तर दिंडोरीचे आहेत सर्व आहे ना?
दिंडोरी.
ओके, धन्यवाद.
हा कोणता माल आहे?
मुरमुरा आहे ना.
आज किती माल आणला दादा?
आज 6 पोते आणले.
चंद्रकोर आहे का?
हो.
हां. तुमचं गाव कोणतं? दिंडोरी साहेब, दिंडोरीचे. 2900 रुपये क्विंटल.
2900 रुपये.
एकदम भारी आहे. एक एक शिंग तोडा लागते का हो?
हो, मग एक एक.
अशा प्रकारचा हिरवा वाल पाहू शकता मित्रांनो, 2700 रुपये क्विंटल. माऊली, तुमचं गाव कोणतं? तालुका? दिंडोरी. धन्यवाद. 2700 रुपये क्विंटल, 2700. हे घ्या. तर 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाल पाहू शकता मित्रांनो, 3000 रुपये क्विंटल. हा हा, एक मिनिट हा दादा. 3000 रुपये क्विंटल, 3000. मी सांगतो तुम्हाला भाऊ, तुम्हाला हिरवा वाल आहे ना? हा 3200 गेला ना? 3200 रुपये क्विंटल. काल 1000 रुपये माऊली, 1000 गेली ना भाऊ? 1000 गेली ना? 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. कोबी 1100 रुपये, 1100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. तुमची आहे का दादा? तुमची आहे? 1400 रुपये क्विंटल. एक नंबर माल मित्रांनो, 1400 रुपये क्विंटल. अशा प्रकारची गौरी व्हेरायटी मित्रांनो मिरची 2900 रुपये क्विंटल. वा वा वा, मिरची काय भारी आहे. लेबल आहे दादा याचं. आज किती माल आणला होता? माल किती आणला होता? एक पोतं. 2900 रुपये क्विंटल. धन्यवाद. गौरी व्हेरायटी लेबल याचं. अशा प्रकारची गौरी मिरची पाहू शकता मित्रांनो. गौरी मिरची किती तोडा आहे दादा? राऊंड फिगर 3 का हो? गावाचं नाव काय?
कोवाळे.
तालुका? धन्यवाद. गौरी व्हेरायटी अशा ही तुमचीच आहे ना? 3000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3200 रुपये क्विंटल, 3200. दादा, तुमचं आहे का? कोणती व्हेरायटी?
कोणते अशोक आहे?
किती दीड पोतं आणलं का आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
भागूर.
भगूर.
जुने रागूर दरे मातोरीच्या पुढचे.
धन्यवाद दादा. 3200 रुपये क्विंटल.
हा काय भाव गेला बरं?
3800 रुपये गेला.
आज किती माल आणला होता?
आज 7 पोते होते.
माऊली, कुठले, गाव कोणतं आपलं?
आम्ही कोराट्याचे, दोडरी तालुका.
धन्यवाद. आणि याची व्हेरायटी कोणती?
नेत्राचं आहे, नेत्र.
ठीक आहे, धन्यवाद दादा. माऊली, हा काय 4000 गेला का? ही कोणती व्हेरायटी दादा? काय माहीत नाही. 4000 रुपये क्विंटल. चला, ओके. अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो, 4400 रुपये क्विंटल.
एकच माल आहे तो ना.
दादा, ही कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी कोणती आहे?
अल्मोडा आहे.
अल्मेडा. आज काय भाव गेला? हे आहे ना तुमचं? 4565. काय हरकत नाही. 4565 रुपये क्विंटल अल्मेडा व्हेरायटी. दादा, लेबल ठेवा. अशा प्रकारची शेपू मित्रांनो, 2500 रुपये शेकडा, 2500 रुपये शेकडा, 2500 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 2500 रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1000 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची मेथी पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे. 1000 रुपये शेकडा मेथी, 1000 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 1230 रुपये, 1230 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी आहे मित्रांनो. जुडी लय मोठी बांधली हो. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं? काय गावाचं नाव काय? दोडी बुद्रुक, दोडी खुर्द. 1230 रुपये शेकडा, 1 किलो प्लस जुडी आहे मित्रांनो, 1230. 2500. थोडी जुडी लहान बांधली का हो? काही लहान मोठ्या आहेत वाटतं. 2500, 2500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 2500. ही बघा, ही जुडी लहान आहे पण चांगली गेली हो. ही काय भाव गेली?
काय भाव गेले?
28. हे बघा, कांदा कवळा आहे ना, त्याच्यामुळं 2800 रुपये शेकडा. याचं जोडी मोठी असते ना, चांगला भाव गेला असता. 3880 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, 3880.
3880. 965, 965 रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 965 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे.
हा, टोकडा टोकडा, ठीक आहे, ठीक आहे सर, टोकडा ना.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. अशोका कोथिंबीर 1000 रुपये शेकडा, 1000 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर, 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो.
1075.
1000 रुपये शेकडा. प्रकारची चांदवडी कोथिंबीर गेलेली आहे, 1400 रुपये शेकडा. चांदवडी कोथिंबीर 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1400 रुपये शेकडा, 1400 रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर. अशा प्रकारची कोथिंबीर मित्रांनो 1800 रुपये शेकडा, 1800 रुपये शेकडा. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता, 1800. काय नाही.